जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद.
शंकर पार्वती नांदती कैलासावरी ग, शंकर पार्वती नांदती कैलासावरी ग. सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग. शंकर पार्वती नांदती कैलासावरी ग, शंकर पार्वती नांदती कैलासावरी ग. सुखी ठेवा अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेवा अंबा कुंकवाचा धनी ग. पार्वती माता पतिव्रता, भाव तिचा खरा होता. पार्वती माता पतिव्रता, भाव तिचा खरा होता. बसून आली आज सिंहावरी ग, बसून आली आज सिंहावरी ग. सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग. शंकर पार्वती नांदती कैलासावरी ग, शंकर पार्वती नांदती कैलासावरी ग. सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग. नीलकंठ तो महादेवाचा, नाद घुमतो डमरूचा. नीलकंठ तो महादेवाचा, नाद घुमतो डमरूचा. ध्यान लावून बसून शिखरावरी ग, ध्यान लावून बसून शिखरावरी ग. सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग. शंकर पार्वती नांदती कैलासावरी ग, शंकर पार्वती नांदती कैलासावरी ग. सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग. गणपती बाळ महान, रिद्धी सिद्धी शोभती छान. गणपती बाळ महान, रिद्धी सिद्धी शोभती छान. धावत धावत आला कसा उंदरावरी ग, धावत धावत आला कसा उंदरावरी ग. सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग. शंकर पार्वती नांदती कैलासावरी ग, शंकर पार्वती नांदती कैलासावरी ग. सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव अंबा कुंकवाचा धनी ग.